मध्य प्रदेशातील भावरा गावी जन्म झालेले चंद्रशेखर आजाद उर्फ चंद्रशेखर सीताराम तिवारी हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक क्रांतिकारक होते. बनारस येथे विद्यार्थीदशेत असतानाच ड्यूक ऑफ विंझरच्या भेटीवर बहिष्कार घालण्याच्या उद्देशाने त्यांनी पाठशाळेत विरोध केला. त्याबद्दल झालेल्या फटक्यांच्या शिक्षेमुळे ते क्रांतिकारी बनले. काशी राष्ट्रीय विद्यापीठात शिकत असतानाही त्यांचे सर्व लक्ष क्रांतिकारक चळवळींकडे होते. डिसेंबर इसवी सन एकोणीसशे एकवीसमध्ये महात्मा गांधी यांनी सुरू केलेल्या असहकार आंदोलनात तेव्हाच्या पंधरा वर्षे वयाच्या चंद्रशेखर यांनी सहभाग घेतला होता. त्यासाठी त्यांना अटक झाली होती. तेव्हा न्यायालयात चंद्रशेखर आजाद यांनी आपले आडनाव आजाद असल्याचे नोंदवले. तेव्हापासून ते त्याच आडनावाने ओळखले जाऊ लागले. एकोणीसशे पंचवीसच्या काकोरी कटात त्यांनी भाग घेतला. कटातील प्रमुख व्यक्तींना पकडण्यात येताच चंद्रशेखर फरारी झाले. सशस्त्र क्रांती करण्याच्या उद्देशाने रामप्रसाद बिस्मिल यांच्या मृत्यूनंतर त्यांनी Hindustan Republican Association H R A या क्रांतिकारी संघटनेची Hindustan Socialist Republican Association H S R A या नवीन नावाखाली पुनर्बांधणी केली. त्यांना भगतसिंग यांचे गुरु मानले जाते व ते एच एस आर ए संघटनेचे प्रमुख होते. एच एस आर एचे कमांडर इन चीफ म्हणून जारी केलेल्या पॅम्पलेटवर स्वाक्षरी करताना ते अनेकदा बलराज हे टोपण नाव वापरत. आझाद यांना त्यांचे कॉम्रेड शिव वर्मा यांच्याकडून कम्युनिस्ट जाहीरनामा वाचायला मिळाला. काँग्रेसचे सदस्य असूनही मोतीलाल नेहरू आझाद यांच्या समर्थनार्थ नियमितपणे पैसे देत. त्यांनी प्रसिद्ध स्वातंत्र्यसैनिक भगतसिंग यांच्यासोबतही काम केले आहे आणि विधानसभेतील हिंसाचाराच्या वेळी त्यांना मदत केली आहे. एकोणीसशे पंचवीसच्या काकोरी ट्रेन रॉबरी, लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये लाहोर येथे जॉन पी सॉन्डर्सवर गोळीबार करण्यात आणि अखेरीस एकोणीसशे एकोणतीसमध्ये भारताच्या व्हॉईसरॉयला उडवण्याच्या प्रयत्नात त्यांचा सहभाग होता. एच एस आर ए संस्थेचा लाहोर कट उघडकीस आल्यामुळे ती संस्था विसर्जित झाली. तरीसुद्धा चंद्रशेखर आझाद आपल्या सशस्त्र क्रांतीच्या ध्येयापासून परावृत्त झाले नाहीत. दिल्लीतील पेढीवरील व पंजाब बँकेवरील दरोडे, सॉन्डर्स या पोलीस अधिकाऱ्यावरील हल्ला, कानपूरला चालवलेला गुप्त बॉम्बचा कारखाना इत्यादी प्रकरणात चंद्रशेखरांचा पुढाकार होता. ब्रिटिश सरकारने त्यांना पकडण्यासाठी दहा हजार रुपयांचे बक्षीसही लावले होते. चंद्रशेखर आझाद हे नेहमी आपल्यासोबत कोल्ट पिस्तूल ठेवत असत. या पिस्तुलाला त्यांनी बमतुल बुखारा असे नाव दिले होते. त्यांची ही पिस्तूल अलाहाबाद म्युझियममध्ये ठेवण्यात आली आहे.
दिनांक सत्तावीस फेब्रुवारी इसवी सन एकोणीसशे एकतीस रोजी अलाहाबादमधील अल्फ्रेड पार्क येथे राजगुरू हे जेलमध्ये असताना त्यांच्या आईला आर्थिक मदत व्हावी यासाठी ते एका क्रांतिकारक सहकाऱ्याला भेटण्यासाठी गेले असता एका अज्ञात खबऱ्याने इंग्रजांना वार्ता दिली. अलाहाबाद येथील सी आय डीचे पोलीस प्रमुख sir J R H Notbower आणि D S P Thakur Vishweshwar Singh यांच्यासह काही हवालदार रायफल घेऊन पार्कमध्ये घुसले. इंग्रजांनी मैदानाला वेढा घातला. चंद्रशेखर आजाद व इंग्रजांमध्ये गोळीबार झाला. आझादचा साथीदार सुखदेव राज फरार झाला. मात्र आझाद स्वतःला वाचवण्यासाठी झाडामागे लपले आणि झाडाच्या मागून गोळीबार करू लागले. त्यांनी एक हाती गोळीबारात तीन इंग्रजांना मारले. पोलिसांनी गोळीबार केला. प्रदीर्घ गोळीबारानंतर त्यांच्याजवळील बंदुकीच्या गोळ्या संपल्यामुळे त्यांनी आपल्या बंदुकीच्या शेवटच्या गोळीने स्वतःच्या डोक्यात गोळी झाडली. कारण त्यांनी घेतलेली आझाद म्हणजेच मुक्त राहण्याची आणि कधीही जिवंत पकडले जाणार नाही याची प्रतिज्ञा पूर्ण केली व अशा प्रकारे धिप्पाड देहयष्टीचा व निग्रही वृत्तीचा हा क्रांतिकारक पोलिसांशी झालेल्या चकमकीत ठार झाला. त्यांच्या मृत्यूने भारतातील भूमिगत संघटनेची मोठी हानी झाली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अल्फ्रेड पार्क या मैदानाचे नाव चंद्रशेखर आझाद मैदान असे करण्यात आले. चंद्रशेखर आझाद यांचे काही प्रेरणादायी विचार पुढीलप्रमाणे. अगर आपके लहू में रोष नहीं है तो ये पानी है जो आपके रगों में बह रहा है. ऐसी जवानी का क्या मतलब जो मातृभूमि के काम न आए. जर तुमच्या रक्तात रोष नसेल तर तुमच्या धमन्यांमध्ये वाहणारे रक्त नाही, पाणी आहे. अशा जवानीचा काय उपयोग जी मातृभूमीची सेवा करत नाही. दुश्मनों की गोलियों का हम सामना करेंगे, आज़ाद है आज़ाद ही रहेंगे. शत्रूंच्या गोळ्यांचा सामना आम्ही करणार, स्वतंत्र आहोत स्वतंत्रच राहणार. मैं ऐसे धर्म को मानता हूँ जो स्वतंत्रता, समानता और भाईचारा सिखाता है. मी अशा धर्माला मानतो जो स्वतंत्रता, समानता आणि बंधुता शिकवतो. दूसरों को खुद से आगे बढ़ते हुए मत देखो, प्रतिदिन अपने खुद के कीर्तिमान तोड़ो, क्योंकि सफलता आपकी अपने आप से एक लढाई है. दुसऱ्याला आपल्या पुढे जाताना पाहू नका, रोज स्वतःचा रेकॉर्ड तोडण्याचा प्रयत्न करा, कारण यश ही तुमची तुमच्याबरोबरची लढाई आहे. चिंगारी आज़ादी की सुलगती मेरे जिस्म में है, इनकलाब की ज्वालाएं लिपटी मेरे बदन में है, मौत यहाँ जन्नत हो यह बात मेरे वतन में है, कुर्बानी का जज्बा जिंदा मेरे कफन में है. स्वातंत्र्याची ठिणगी माझ्या देहात धुमसते आहे, इन्कलाबच्या ज्वाळांनी माझे शरीर गुंडाळले आहे, मृत्यू जिथे स्वर्ग आहे अशी माझी मातृभूमी आहे, बलिदानाचा जोश माझ्या कफनमध्ये जिवंत आहे.
टूटी हुई बॉटल है, टूटा हुआ पैमाना, सरकार तुझे दिखा देंगे ठाट फकीराना. फुटलेली बाटली आहे, तुटलेला आहे विस्तार, सरकार तुला दाखवून देऊ संन्याशांचा अलंकार. मेरा नाम आज़ाद है, मेरे पिता का नाम स्वतंत्रता और मेरा घर जेल है. माझे नाव आझाद आहे, माझ्या वडिलांचे नाव स्वतंत्रता आणि तुरुंग माझे घर आहे. आज़ाद था, आज़ाद हूँ, आज़ाद रहूंगा. आझाद होतो, आझाद आहे, आझाद राहणार. देश अगर हाथ जोड़ने से आज़ाद हो जाता तो यह जान ले, भारत कभी गुलाम नहीं होता. हात जोडून जर देश स्वतंत्र झाला असता तर जाणून घ्या, भारत कधी गुलाम झाला नसता. ऐसी जवानी किसी काम की नहीं जो अपनी मातृभूमि के काम न आ सके. ऐसा जीवन बेकार है. अशी जवानी काही कामाची नाही जी आपल्या मातृभूमीच्या कामी येत नाही. असे जीवन व्यर्थ आहे. एक विमान जमीन पर हमेशा सुरक्षित रहता है, लेकिन यह उसके लिए नहीं बनाया जाता है. महान ऊंचाई प्राप्त करने के लिए हमेशा जीवन में कुछ सार्थक जोखिम उठाए. एक विमान जमिनीवर नेहमी सुरक्षित राहते, पण ते त्यासाठी बनवलेले नाही. महान उंची गाठण्यासाठी जीवनामध्ये नेहमी काही सार्थक जोखीम घ्या. गलत तरीके अपनाकर सफल होने से यही बेहतर है सही तरीके के साथ काम करके असफल होना. चुकीचा मार्ग अवलंबून यशस्वी होण्यापेक्षा अचूक मार्गाने अयशस्वी होणे हेच चांगले. मैं जीवन की अंतिम सांस तक देश के लिए शत्रु से लढता रहूंगा. मी जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत देशासाठी शत्रूबरोबर लढत राहणार.